अभिनेता सैफ अली खानवरच्या चाकू हल्ल्याप्रकरणी एक मोठा खुलासा आता समोर आलाय. आतापर्यंतच्या अपडेटनुसार घटनेच्या दोन तास आधीच सीसीटीव्ही फुटेज तपासलं गेलं, पण त्यातून घरात कोणीही एंट्री करताना दिसलं नाही. हल्लेखोर आधीच इमारतीत आणि घरात घुसला असा पोलिसांना संशय निर्माण झाला. त्यानंतर पोलिसांनी पुन्हा एकदा सीसीटीव्ही फुटेज तपासलं. यावेळी मात्र हल्लेखोर सैफ राहतो त्या बिल्डिंगच्या शेजारच्या बिल्डिंगमधून उडी मारून सैफच्या बिल्डिंगमध्ये शिरला असल्याचं सांगितलं गेलं आणि तसं सीसीटीव्ही फुटेजमध्ये कैद झाल्याचंही मीडिया रिपोर्ट सांगतात. तुमच्या स्क्रीनवर दिसते तीच ही व्यक्ती आहे जिने सैफ अली खानवरती हल्ला चढवला. खरं तर सैफ अली खानच्या बिल्डिंगच्या शेजारच्या बिल्डिंगमधून ही व्यक्ती चालत आली आणि त्यानंतर फेन्सिंगवरून उडी मारून सैफ अली खानच्या बिल्डिंगमध्ये शिरली. तिथे खरं तर त्याला लिफ्टमध्ये जायचं होतं, पण लिफ्ट समोर सीसीटीव्ही आहे हे दिसल्यामुळे मग तो स्टेअरकेसवर गेला, पायऱ्यांवर गेला. आता पायऱ्यावर चढताना का कॅप्चर झालं नाही, तर त्याच्या पाठीवरती बॅग होती, त्यामुळे त्याचा चेहरा दिसला नाही आणि त्यामुळे पायऱ्या चढताना त्याची ओळख काही पटवता आली नाही. तिथून उतरताना मात्र त्याचा चेहरा सीसीटीव्ही मध्ये कॅप्चर झाला आणि तोच हा व्हिडिओ आहे जो आता तुम्ही पाहताय, ज्यामुळे या व्यक्तीची ओळख पटलेली आहे आणि आता अर्थातच याचा तपास घ्यायला पोलिसांनी सुरुवात केली आहे. यानंतर म्हणजे जेव्हा हा खाली उतरताना आपल्याला या सीसीटीव्ही मध्ये दिसतोय, त्यानंतर तो बाईकवर होता, बाईकवरून तो bandra स्टेशन पर्यंत गेला आणि तिथून त्याने ट्रेन पकडली आणि पुढचा प्रवास त्याने ट्रेनने केला, अशी सुद्धा ताजी अपडेट समोर आली आहे. या झाला आत्ताच्या अपडेट्स. पण तपास जेव्हा सुरू झाला तेव्हा सुरुवातीच्या तपासात पोलिसांनी सैफ अली खानच्या घरातल्या मोलकरणीवरती सुद्धा संशय घेतला होता. पोलिसांना संशय होता की मोलकरणीने चोराला घरात एंट्री करण्यास मदत केली असावी. पोलिसांना असाही संशय होता की चोर आधीच सैफच्या घरात उपस्थित असावा. या सर्व बाबी लक्षात घेऊन पोलिसांनी त्यानुसार तपास केला आणि त्यातून ही माहिती समोर आली. पोलीस महत्वाच्या दृष्टिकोनातून तपास अजूनही करतायत. सैफच्या इमारतीत इतर फ्लॅट्स आणि जवळच्या इमारतींमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची आणि सफाई कामगारांची सुद्धा माहिती गोळा केली जाते. पोलीस सैफ अली खानच्या घरातल्या आणि आजूबाजूच्या परिसरातलं सीसीटीव्ही फुटेज अजूनही तपासत आहेत, जेणेकरून अजून आणि इतर काही माहिती या संदर्भात मिळते का. करीना कपूर आणि तिची मुलं सुरक्षित आहेत. मुंबई पोलिसांनी घटनेची पुष्टी मध्यरात्री केली आणि त्यांचं अधिकृत निवेदन जारी केलं. Mumbai joint C P law and order यांनी घटनेची पुष्टी केली आणि तेव्हा त्यांनी असं सांगितलेलं की घटनेनंतर सैफला उपचारासाठी लीलावतीमध्ये नेलं गेलंय. त्याच्यावर दोन शस्त्रक्रिया झाल्या आहेत, त्याच्यावर सहा वार झाले, त्यातले दोन वार गंभीर होते.
आता त्याची प्रकृती स्थिर आहे. आरोपीची ओळख पटवण्यासाठी सीसीटीव्ही फुटेजचा वापर केला जातोय. वांद्रे पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करतायत असं ही घटना घडल्यानंतर पोलिसांनी सांगितलं होतं आणि त्या दिशेने तपास केल्यावर हे सीसीटीव्ही फुटेज आणि या व्यक्तीची ओळख आता पोलिसांना पटली आहे. घटना घडली तेव्हा सैफच्या घरात घुसून त्याच्यावर चाकूने हल्ला करण्यात आला. नंतर उपचारासाठी त्याला लीलावती हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. या घटनेदरम्यान अभिनेता सैफ आणि चोर यांच्यात झटापट झाली. सैफच्या घरी असलेल्या मदतनीस महिलेलाही दुखापत झाली. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार हल्ल्यानंतर सैफचा सिक्युरिटी गार्ड आणि त्याचा ड्रायव्हर यांच्या मदतीने त्याला रुग्णालयात दाखल केलं गेलं. त्याला रिक्षामध्ये घालून रुग्णालयात नेलं गेलं. लीलावती हॉस्पिटलचे सीओओ डॉक्टर नीरज उत्तमानी यांनी दिलेल्या माहितीनुसार saif ali khan याच्यावर चाकू हल्ला झाल्यावर त्याला मध्यरात्री साडेतीन वाजता रुग्णालयात आणण्यात आलं. सैफवर सहा वेळा चाकूने वार करण्यात आले होते. या सहा घावांपैकी दोन घाव खूपच खोलवर गेले होते. त्यातील एक घाव पाठीवर करण्यात आला होता. तो मणक्याच्या अगदी जवळ होता, त्यामुळे त्याच्यावर झटपट उपचार करणं गरजेचं होतं. अशा वेळी न्यूरोसर्जन डॉक्टर नितीन डांगे यांच्या नेतृत्वाखाली cosmetic surgeon doctor Leena Jain आणि ॲनेस्थेशियालॉजिस्ट निशा गांधी यांच्या टीमने सैफवर उपचार केले. त्यानंतर डॉक्टर नितीन डांगे यांनी सैफबद्दल आणि त्याच्या उपचाराबद्दल माहिती दिली. ते म्हणाले की रात्री दोन वाजताच्या सुमारास saif ali khan यांना लीलावती रुग्णालयात आणण्यात आलं. चाकूच्या तुकड्यामुळे त्यांच्या मणक्याला गंभीर दुखापत झाली होती. हा तुकडा बाहेर काढण्यासाठी सर्जरी करावी लागली. त्यांच्या डाव्या हाताला दोन गंभीर जखमा झाल्या होत्या. त्यांच्या मानेवरही गंभीर जखम झाली होती. त्यासाठी प्लास्टिक सर्जरी करावी लागली. आता त्यांची प्रकृती स्थिर आहे आणि यातून ते बरे होत आहेत, त्यामुळे काळजी करण्याचं कारण नसावं असं डॉक्टरांनी सांगितलं. saif ali khan वरच्या प्राणघातक हल्ल्याप्रकरणी तपासासाठी मुंबई पोलिसांच्या सात टीम कामाला लागल्या होत्या. क्राईम ब्रँचचे अधिकारी दया नायकही घटनास्थळी या घटनेनंतर लगेचच दाखल झाले होते. सैफ अली खानच्या घराबाहेर सुद्धा पोलीस तपास झाला, चौकशी केली गेली आणि सूत्रांच्या माहितीनुसार सैफच्या घरात काम करणाऱ्या एका महिलेचा जबाब सुद्धा नोंदवला गेला. घरकाम करणाऱ्या एका महिलेच्या भूमिकेबद्दल पोलिसांना अजूनही संशय आहे. घरकाम करणाऱ्या महिलेच्या वैद्यकीय उपचारानंतर तिचा जबाब नोंदवला जाईल असं पोलिसांनी सांगितलं. याशिवाय सैफ अली खानच्या कर्मचाऱ्यांमधल्या तीन जणांचे सुद्धा जबाब आतापर्यंत नोंदवले गेलेत. पोलिसांना असाही संशय आहे की महिला कर्मचाऱ्याला भेटण्यासाठी अज्ञात व्यक्ती घरात आल्याची शक्यता आहे. सैफ अली खानच्या घरात असणाऱ्या महिला मदतनीसानेच आरोपीला घरात एंट्री दिली असावी. तसंच या अज्ञात व्यक्तीने महिला मदतनीसावर हल्ला केला असावा. या वादात Saif Ali Khan पडला आणि त्याच्यावरती प्राणघातक हल्ला झाला. अर्थात ही शक्यता आहे आणि आतापर्यंत तरी या शक्यतेवरती कुठूनही कन्फर्मेशन आलं नाहीये किंवा या दिशेने पोलीस तपास करतायत अशी सुद्धा माहिती पोलिसांकडून आलेली नाहीये. त्यामुळे यावर आत्ताच काही सांगू शकत नाही, पण या दिशेने पोलीस तपास करत असल्याची शक्यता अधिक आहे आणि जेव्हा पोलिसांकडून या संदर्भात पुष्टी येईल तेव्हा ती आम्ही तुमच्यापर्यंत अवश्य पोहोचवू. पोलिसांनी काय माहिती दिली जाणून घेऊया.
काल रात्री अभिनेता saif ali khan यांच्या घरी जी घटना घडलेली आहे त्या अनुषंगाने एक आरोपी याने शिड्यांचा वापर करून बिल्डिंगमध्ये एंट्री करून शिड्यांचा वापर करून अभिनेता saif ali khan यांच्या घरी एंट्री केलेल्याचं निष्पन्न झालेलं आहे.
अरे दोन पाय हे झालं.
तो accused ते डिटेल्स आम्हाला प्राप्त झालेले आहेत.
गोविंद.
त्या आरोपीला अटक करण्यासाठी लहाट सेक्शनची टीम विविध ठिकाणी काम करत आहेत. लवकरच आरोपीला अटक करण्यात येईल आणि पुढचे डिटेल्स घेण्यात येईल. या आत्ताच्या तपासामध्ये असं निष्पन्न होत आहे की हा जो आरोपी आहे याने चोरीच्या उद्देशाने अभिनेता saif ali khan यांच्या घरी प्रवेश केलेला आहे आणि आरोपी अटक होताच पुढचे डिटेल्स सध्याचं प्रायमरी आरोपीला अटक करण्यात आली, लवकर अटक करण्यात येईल. आरोपीला अटक केल्यानंतर पुढच्या सगळ्या गोष्टी निष्पन्न होतील आणि ते डिस्क्लोज करण्यात येतील.
तर आतापर्यंतच्या तपासातून एकतर त्या हल्लेखोराचे फोटो समोर आलेत, त्याचा व्हिडिओ समोर आलेला आहे आणि तो कशा प्रकारे बिल्डिंगमध्ये शिरला या संदर्भातली सुद्धा माहिती समोर आलेली आहे. हा हल्लेखोर चोरी करण्याच्या हेतून शिरला होता ही सुद्धा पक्की माहिती आतापर्यंत पोलिसांनी सांगितलेली आहे. आणि हा हल्लेखोर मदतनीस म्हणजे सैफ अली खानच्या घरात काम करणाऱ्या मदतनीसाच्या ओळखीचा होता असा अंदाज आहे, पण त्याबद्दल कुठल्याही प्रकारे पुष्टी नाहीये किंवा तिनेच त्याला आत घेतलं असा सुद्धा अंदाज आहे, पण त्या संदर्भात सुद्धा कुठलीच पुष्टी नाहीये. पण जर का तो हल्लेखोर चोरीच्या हेतून आला होता तर यात तथ्य निघण्याची शक्यताही फारच कमी आहे. त्यामुळे आतापर्यंत तरी पोलिसांनी असं काही सांगितलं नाहीये. जर का असं काही सांगितलं तर आम्ही तुमच्यापर्यंत ते अवश्य पोहोचवू. डॉक्टर काय म्हणाले किंवा पोलिसांनी काय माहिती दिली हे सगळंच आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. या संदर्भात पुढच्या अपडेट्स वेळोवेळी देतच राहू. हा व्हिडिओ कसा वाटला आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा. आतापर्यंत जर का Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.